अहिल्यानगरमध्ये प्रथमच बाईक स्टंटचा थरार, लक्षवेधी आणि श्वास रोखून ठेवणारा भन्साळी TVSचा स्तुत्य उपक्रम. TVS Apache अन रॉनिन दमदार बाईक मॉडेलचा रोमांचकारी स्टंट, आकर्षक व दमदार रील्स कॉम्पिटिशनमध्ये होणार बक्षिसांचा पाऊस. आतापर्यंत आपण असा स्टंट फक्त टीव्हीच्या माध्यमातून पाहिलाय, मात्र आता बाईक स्टंट चक्क अहिल्यानगरमध्ये न भूतो ना भविष्यती असा नगरकरांनी अनुभवलाय. अहिल्यानगर शहरात पहिल्यांदाच भन्साळीTVS स्टंट थरार लक्षवेधी ठरलाय अन आकर्षक रील कॉम्पिटिशनमध्ये बक्षिसांची बरसात होणार आहे. अहिल्यानगर शहरात पहिल्यांदाच भन्साळी TVSचा स्टंट थरार लक्षवेधी ठरलाय अन आकर्षक रील्स कॉम्पिटिशनमध्ये बक्षिसांची बरसात होणार आहे. लाखो ग्राहकांच्या पसंतीला उतरलेले अहिल्यानगर शहरातील एकमेव असे भन्साळी TVSच्या वतीने भव्य दिव्य अशा बाईक स्टंटचे आयोजन करण्यात आले होते. हा बाईक स्टंटचा थरार आकर्षक असा रोमांचकारी क्षण जिल्हाभरातून आलेल्या बाईक स्टंट प्रेमींनी अनुभवला. याप्रसंगी TVS Apache अन रॉनिनचा दमदार बाईक मॉडेलच्या रोमांचकारी स्टंटला स्टंट प्रेमींनी टाळ्यांची दाद दिली. तर रील्स कॉम्पिटिशनची देखील याप्रसंगी मोठ्या प्रमाणात घोषणा करण्यात आली असून आकर्षक आणि दमदार अशी रील कॉम्पिटिशनमध्ये तब्बल 22,000 रुपयांचे बक्षीस 18 नोव्हेंबर रोजी प्रदान करण्यात येणार आहे, अशी माहिती भन्साळी TVSचे संचालक अभिनंदन भन्साळी यांनी दिली. तर बाईक स्टंट कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात तरुणांनी उत्साह दाखवला. तर लाईव्ह परफॉर्मन्स, इंजिनचा कडकडाट अन बाईक स्टंट उपस्थित बाईक स्टंट प्रेमींनी आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात कैद केलाय.
हा जो शो आहे, जसं आपण अहिल्यानगरमध्ये आपण टीव्हीवर बघतो नाही का, मोठे मोठे न्यूज चॅनलवर, तर आज आपण नगरकरांसाठी तो शो लाईव्ह ठेवला आहे. हे जे पण जे स्टंट्स परफॉर्म करताय एकदम प्रोफेशनल, यांची 10 वर्षाची ट्रेनिंग झालेली असती. हे सगळे सेफ्टी स्टँडर्ड्स मेजर करून सगळं हे ते स्टंट्स करतात. हे स्टंट्स आपण याच्यासाठी करायचं ठरवलंय का नगरकराच्या लोकांना त्याचा लाईव्ह अनुभव आणि लाईव्ह आनंद घेता यावा. उद्देश म्हणजे एकच का जी TVS Apache गाडी आहे किंवा TVS जी रोनिन गाडी आहे आपली, त्याची स्ट्रेंथ काय आहे, त्याची पॉवर काय आहे, हे लोकांसमोर लाईव्ह त्यांना एक्सपिरियन्स मिळावा त्या गाडीचा. हो, यातनं नगर जिल्ह्यातनं विविध ठिकाणाहून लोक आलेले आहेत आणि याचसोबत आम्ही एक नगरकरांसाठी रील कॉम्पिटिशन करतोय. जो सर्वात टॉप 3 रील बनवाल तर 22,000पर्यंत बक्षीस आहे त्यांना. हे बक्षीस आम्ही 18 तारखेला आम्ही ते विनर्स डिक्लेअर करणार आहे. ज्यांचे पण बेस्ट रील्स असतील, तर ते विनर्सला 22,000 पर्यंत भन्साळी TVS कडनं बक्षिसं मिळतील.
अपाचे. त्यात 160 CC पासून 310 CC पर्यंत, जे म्हणतो आपण पॉवर, सेफ्टी फीचर्स, हे पूर्ण सगळ्या बाजूनी ती गाडी एकदम मजबूत बनवलेली आहे आणि खूप मेंटेनन्स फ्री पण आहे. आपण या गाडीबरोबर जे आपले नगरकरांचे नगरमधले कस्टमर्स आहे, त्यांच्यासाठी दर महिन्याला राईड पण ऑर्गनाईज करतो विविध ठिकाणी, तर त्याच्यात पण चांगला सहभाग असतो. तर जे काही नगरकरांना आम्हाला सपोर्ट केला आतापर्यंत भन्साळी TVSला, त्यांचे मी आभार मानतो. दिवाळी ऑफर म्हणजे विविध प्रकारचे क्रेडिट कार्ड, जसं डिजिटलचं युग आहे, बरोबर, तर डिजिटलमध्ये जसं क्रेडिट कार्डवर ऑफर्स किंवा ठराविक बँकेच्या अकाउंट होल्डरला असे भरपूर ऑप्शन आहे. कमीत कमी डाऊन पेमेंटपासनं ज्याला कमी व्याजदर पाहिजे, सगळ्या प्रकारचे ऑफर्स आपल्याकडे उपलब्ध आहे.